बीडच्या धुमाळवाडी येथून मनोज जरांगे यांचा नदीच्या पाण्यातून गाडी घालत जीवघेणा प्रवास. मराठा आंदोलन म्हणून जरांगे पाटील हे बीड जिल्ह्यावर दौऱ्यावर असताना ते बीडच्या सूर्याचीवाडी येथे जात असताना धुमाळवाडी येथील नदीचा पूल वाहून गेल्याने जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे थेट मनोज जरांगे यांनी जीवाची बाजी लावत खोलवर पाण्यामध्ये गाडी घालत जीवघेणा प्रवास केला आहे. जरांगे पाटील यांचा आज बीड जिल्हा दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये ते सूर्याचीवाडी या गावातून धुमाळवाडीकडे जात होते. धुमाळवाडीकडे जात असताना बिंदुसरा नदीला पूर आला होता, तरीही जरांगे पाटील यांनी या नदीतून गाडी टाकत जीवघेणा प्रवास केला. आणि विशेष म्हणजे बीड जिल्हा पोलिसांकडून जरांगे पाटील यांना नेहमीच पोलीस सुरक्षा पुरवली जाते, परंतु आज स्कॉटिंग व्हॅन नसल्याने जरांगे या मार्गाने निघाले आणि नदीला पूर आला होता, तरीसुद्धा जरांगे पाटील यांच्या गाडीने या नदीमधून प्रवास केला. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही दुर्घटना घडलेली नाही.